नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. राज्यभर गाजत असलेल्या बोगस शालार्थ I D प्रकरणातील जे पाच अधिकारी आहेत त्यांना अटकपूर्व जामीन मिळालेला आहे आणि अटकपूर्व जामीन मिळवून देण्यामध्ये जे ज्या वकिलांचा सहभाग आहे ते वकील माझ्यासोबत आहेत. ॲडव्होकेट अनमोल गोस्वामी यांनी युक्तिवाद केला आणि त्यांना अटकपूर्व जामीन त्यांचा मंजूर केला. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
नेमकं काय कारण होतं की त्यांना त्यांचा तुम्ही अटकपूर्व जामीन मंजूर केला?
त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र शासनाने नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक आदेश काढला आहे. त्या आदेशामध्ये श्री निलेश वाघमारे अधीक्षक वेतन पथक यांना निलंबित केलं आहे आणि निलंबनाच्या सोबतच त्यांनी एक आदेश काढला, त्यामध्ये शिक्षणाधिकारी, माजी शिक्षणाधिकारी, संस्था चालक आणि शिक्षक यांच्यावर सुद्धा फौजदारी गुन्हा नोंदवण्याबाबत त्यांनी आदेश काढलेला आहे. आता सध्या सदर पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच पद्धतीने सायबरमध्ये सुद्धा एक गुन्हा दाखल केलेला आहे. प्रत्येकांच्या आता जे उपसंचालक आहेत उल्हासजी नरड यांनासुद्धा सदर पोलीस स्टेशननी अटक केलेली आहे. पोलिसांचं हे अटक सत्र सुरू आहे. अशामध्ये शिक्षण विभागाचे अधिकारी जे हे थोडेसे धास्तावलेले आहेत, घाबरलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की कदाचित आम्हालासुद्धा अटक होऊ शकते.
घाबरलेले आहे.
त्यामुळे आपण न्यायालयामध्ये एक अटकपूर्व जामीन अर्ज सादर केला. त्यावर सुनावणी झाली आणि न्यायालयाने आपल्याला तो अंतरिम जामीन काल मंजूर केला आहे.
अ, कुठल्या ते पाच अधिकारी आहेत ज्यांना अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आले?
पाच अधिकाऱ्यांमध्ये श्रीमती रोहिणी कुंभार, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद नागपूर, श्री सिद्धेश्वर कोळसे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद Nagpur, Shri Ravindra Katolkar, joint secretary, board office Nagpur, joint director Dipendra Lokhande, तसेच निलेश वाघमारे, अधीक्षक वेतन अधिक वेतन अधीक्षक यांचे या पाचही अधिकाऱ्यांचे जा अटकपूर्व जामीन न्यायालयाने मंजूर केलेले आहेत.
काय युक्तिवाद केला तुम्ही त्या या प्रकरणामध्ये?
त्यांना मी एक प्रोसेस समजावून सांगितली न्यायालयाला. न्यायालयाला प्रोसेस समजावून सांगताना सांगितलं की कोणताही एक व्यक्ती या प्रोसेसला जबाबदार नाही. लाईक मग यामध्ये मी थोडा विश्लेषण करून सांगू इच्छितो की कुठल्याही कर्मचाऱ्याची जेव्हा नियुक्ती होते किंवा कुठल्याही शिक्षकाची जेव्हा नियुक्ती होते तेव्हा सर्वप्रथम त्यांची संच मान्यता तपासली जाते. संच मान्यतेमध्ये पद बघितले जातात की या संस्थेमध्ये किंवा या शाळेमध्ये किती पद रिक्त आहेत.
त्यानुसार संस्था चालक जे आहे हे जाहिरात देते. जाहिरात दिल्यानंतर त्यांच्या मुलाखती घेतल्या जातात. मुलाखती घेतल्यानंतर ते जे आहे प्रपोजल हे शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये सादर केलं जातं. शिक्षणाधिकारी कार्यालय जे आहे जर ते सगळं काही ओके असेल तर त्या शिक्षकाला अप्रुव्हल म्हणजेच मान्यता देते. मान्यता दिल्यानंतर शि संस्थाचालक मुख्याध्यापक जो आहे त्याचा शालार्थ आय डीचा प्रस्ताव शिक्षणाधिकारी कार्यालयात सादर करतो. शिक्षणाधिकारी शालार्थ आय डीचा प्रस्ताव जो आहे उपसंचालक कार्यालयात सादर करते. उपसंचालक कार्यालयात सादर केल्यानंतर तिथे त्रिसदस्यीय समिती असते, ती स्क्रुटिनी करते आणि स्क्रुटिनी केल्यानंतर जर ठराव ओके असेल, सगळं बरोबर असेल तर उपसंचालक जे आहे त्यांना शालार्थ I D प्रदान करते. ती शालार्थ I D G आहे परत संस्थेला, मुख्याध्यापकाला आणि वेतन अधीक्षक यांच्या लॉगिंग I डीवर पाठवली जाते. त्यानुसार त्यांचं वेतन तयार होते. वेतन तयार झाल्यानंतर त्यांचं वेतन जे आहे म्हणजे देयक जे आहे ते सादर केलं जाते वेतन विभागात. वेतन विभाग ते बिल देयक जे आहेत ते शिक्षणाधिकारी कार्यालयात पाठवतात. शिक्षणाधिकाऱ्यांची स्वाक्षरी होते आणि त्यानंतर ट्रेझरीमध्ये जातं आणि ट्रेझरीमध्ये जाऊन त्यानंतर ज्या ज्या शिक्षकांचे वेतन असतात ते त्यांच्या बँकेमध्ये जातात आणि त्यांना ते वेतन अदा केलं जातं. त्यामुळं एक व्यक्ती यामध्ये जबाबदार आहे असं म्हणता येणार नाही.
शिक्षण भरती घोटाळा प्रकरणामध्ये एक व्यक्ती जबाबदार आहे असं तुम्ही म्हणता की मानल्या जाणार नाही, म्हणजे हे म्हणजे कुठपर्यंत म्हणजे हा म्हणजे शिक्षक भरती घोटाळ्याचा हे जे प्रकरण आहे हे कुठपर्यंत म्हणजे गेलं असेल, म्हणजे शिक्षक ते मंत्रालय असा काही सु-, सुगावा आहे का त्याचा?
बिलकुल बिलकुल मानला जाणार नाही. बघा, भ्रष्टाचार म्हटलं तर ही तळागाळाला लागलेली कीड आहे. एक खालच्या व्यक्तीपासून तर वरिष्ठापर्यंत हा भ्रष्टाचार जो आहे हा फोफावलेला आहे. त्याच्यामुळे हे जे आता बघा, आता बऱ्याच लोकांनी मागणी केलेली आहे की हा या पाचशे ऐंशी शिक्षकांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा नोंदवण्यात यावा किंवा एस आय टी लावण्यात यावी किंवा त्यांच्या संपत्तीची जाच करण्यात यावी, व्हॉटेवर, म्हणजे वेगवेगळ्या संघटनांचे, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचे असे स्टेटमेंट येतात. मला फक्त शासनाला, सरकारला फक्त कळकळीची विनंती करू इच्छितो मी त्यांच्यामार्फत, जे पाचशे ऐंशी शिक्षकांचे जे एक हजार छप्पन आहे, पण पाचशे ऐंशी जे शाळा बोगस I D आहे त्यांची आता सध्या चौकशी सुरू आहे.
नाही, एक हजार छप्पन काहीतरी आहे.
तर पाचशे ऐंशी बाबतीतच सध्या मी बोलतो आणि मला परि शासनाला अशी विनंती करतोय की हे जे पाचशे ऐंशी शिक्षक आहेत, हा एक शिक्षक जेव्हा एखाद्या शाळेत तीस ते चाळीस लाख रुपये देऊन लागतो तेव्हा तीस ते चाळीस लाख रुपये त्याच्या घरी काही ठेवलेली कॅश नसते.
ते आपलं घर गहाण ठेवतात, कोणी आपली शेती विकतो, कोणी आपल्या घरचं सोनं विकतो, कुणाकडून व्याजाने पैसे आणतो, कुठून बँकेतून कर्ज काढतो आणि असं सगळं काढल्यानंतर ते संस्था चालकाला किंवा शिक्षणाधिकाऱ्याला किंवा उपसंचालकाला ते पैसे प अदा करतात आणि त्या मोबदल्यात त्यांना
पण हाय हे सुद्धा एक लाचच आहे ना हे,
ऑब्व्हियसली भ्रष्टाचार जिकडे तिकडे सुरूच आहे आणि रेट कोडच झालेले आहेत आजकाल. त्याच्यामुळे मी याबद्दल म्हणणार नाही, पण मला एवढं अगदी बरोबर अंकुश लागायला हवा, परंतु आता ज्या पाचशे ऐंशी परिवाराबद्दल बोलतो मी, त्या पाचशे ऐंशी शिक्षकाबद्दल बोलत नाही, तर एका शिक्षकाच्या पाठीशी आठ ते दहा परिवारातील सदस्य असतात, त्यांची पत्नी असते, त्यांचे मुलं असतात, त्यांचे आईबाबा असतात, सगळा संपूर्ण परिवार असतो.
पण यावरही अंकुश लागायला हवा ना.
जर ह्या पाचशे ऐंशी शिक्षकांच्या जर का नोकऱ्या गेल्या तर संपूर्ण परिवाराला
उपासमारीची पाळी आहे.
उपास संपूर्ण परिवारावर उपासमारी पडी आहे. त्यामुळे शासनाने याकडे दखल घ्यावी. शासनांना कळकळीची विनंती आहे की यांच्या नोकऱ्या कशा वाचवता येतील, त्यांना काय प्रोटेक्शन देता येईल आणि पुढे भविष्यात अशा प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही याची काळजी शासनाने घ्यावी असं मला तरी वाटतं.
काही शिक्षकांना पुन्हा आता अटक होण्याची संभावना आहे.
अगदी बरोबर,
त्यामध्ये शिक्षण म्हणजे शाळेचे संचालक सुद्धा त्या घोटाळ्यामध्ये आहेत.
बरोबर.
शाळा संचालक पैसे घेऊन शिक्षकांची भरती करतात.
मी असं म्हणणार नाही
मग अशा शाळा शाळा संचालक शिक शिक्षकांचे पैसे घेऊन भरती करतात, तर मग अशा संचालकांवरही कारवाई व्हायला हवं की नाही?
एकच संचालक घेत नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात काय संपूर्ण देशात ही प्रोसेस आहे. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे हे पूर्वीपासून सुरू आहे आणि मला वाटते भविष्यातही सुरू राहील. त्यामुळे यावर कुठलंही वक्तव्य करणं मला योग्य राहणार नाही.
तुम्ही एक ॲडव्होकेट आहात आणि या अगोदर शिक्षक होते,
बरोबर,
एका शाळेमध्ये तुम्ही शिक्षक सुद्धा होते आणि शिक्षक कसा असतो हे तुम्हाला माहिती आहे आणि मेहनतीने तो शिक्षक बनतो.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
मग अशा जर असा घोटाळा जर झाला तर त्या शिक्षकावर उपासमारीची पाळी येत आहे.
बरोबर, बरोबर,
आता त्यांना वाचवायचं आहे तर काय काय उपाययोजना आहे?
बरोबर. मी शासनाला ते विनंतीच करतोय, माझा हा संदेश जर शासनापर्यंत पोहोचला की त्या पाचशे ऐंशी परिवाराचे जे घर आहे ते उद्ध्वस्त होऊ नये, त्यांच्यावर उपासमारीची पाळी होऊ नये. जर त्यांची नोकरी गेली तर मला असं वाटतं की ते आत्महत्याच केल्याशिवाय त्यांना पर्याय उरणार नाही. त्यामुळे आपल्यामार्फत हा संदेश माननीय मंत्री महोदयापर्यंत पोहोचवावा. त्यांना कळकळीची विनंती करतोय मी की त्या पाचशे ऐंशी शिक्षकांच्या परिवारांचे जीवन उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावे.
निश्चितच ॲडव्होकेट अनमोल गोस्वामी सरांनी पाच जणांना अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे जिल्हा सत्र न्यायालयातर्फे आणि त्यांनी एक मागणी महाराष्ट्र सरकार तर ला सुद्धा केलेली आहे. पाचशे ऐंशी शिक्षक यांची चौकशी होत आहे आणि त्या पाचशे ऐंशी शिक्षकांमागे आठ जणांचा परिवार आहे.
जर त्या शिक्षकांचे वेतनमान पगार जर बंद झाला आणि ते जर शिक्षक पदावरून त्यांना निलंबित केलं तर त्यांच्यावर उपासमारीची पाळी येऊ शकते आणि आत्महत्यासुद्धा करू शकतात असं ॲडव्होकेट साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारने माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी, शालेय मंत्री यांनी या प्रकरणावर विचार करावा आणि जे पाचशे ऐंशी शिक्षकांवर जी कारवाई केली जात आहे त्यांच्यावर विचार करून त्यांना त्यांचे जे वेतन आहे त्यांना देण्यात यावं, त्यांचा पगार बंद करू नये अशी कळकळीची विनंती ॲडव्होकेट अनमोल गोस्वामी यांनी महाराष्ट्र सरकार यांना केली आहे. तर आपण बघत रहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.